नागपुरात इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीमचं काम सुरू झालं आहे. पायलट प्रोजेक्ट म्हणून दहा जंक्शनवर काम सुरू झालं होतं. आता या प्रणालीचा विस्तार करत एकोणतीस सिग्नलवर काम सुरू आहे. मंगळवारी अतिरिक्त मनपा आयुक्त वैष्णवी बी यांनी या कामांची पाहणी केली.
इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम अंतर्गत शहरातील चौकांवर नवीन सिग्नल बसवले जात आहेत. सध्या शहरातील दहा चौरस्त्यांवर या सिस्टमची अंमलबजावणी झाली असून पायलट प्रोजेक्ट म्हणून सिग्नल्समधून मिळणाऱ्या आउटपुटची तपासणी सुरू झाली आहे. ही प्रणाली शहरातील एकूण एकशे एकाहत्तर चौरस्त्यांवर बसवण्याची योजना आहे. मात्र मनपा आयुक्तांनी हे टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. या आदेशानुसार आता शहरातील आणखी एकोणतीस सिग्नल्सवर ही प्रणाली बसवण्याचं काम सुरू झालं आहे. मंगळवारी मनपाच्या अतिरिक्त आयुक्त वैष्णवी बी यांनी सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. विद्युत विभागाचे अभियंता राजेंद्र राठोड देखील यावेळी उपस्थित होते. पायलट प्रोजेक्ट अंतर्गत मिळणाऱ्या डेटाचं अध्ययन सुरू झालं आहे आणि मनपाच्या दृष्टीनं मिळणारे आउटपुट समाधानकारक आहे. लवकरच यासंदर्भात डीसीपी ट्रॅफिक यांच्यासोबत बैठक घेतली जाणार आहे, जेणेकरून या प्रोजेक्टमध्ये काही अतिरिक्त बाबी समाविष्ट करायच्या असतील तर त्याचा समावेश करता येईल. सध्या कॅमेऱ्यांमधून मिळणारा डेटा महापालिका आयुक्तालयातील कंट्रोल अँड कमांड सिस्टीममध्ये प्राप्त होतोय. अतिरिक्त आयुक्तांनी लक्ष्मीभुवन चौक, अलंकार टॉकीज चौक, युनिव्हर्सिटी लायब्ररी चौक आणि आगाराम देवी चौकात कामाचं निरीक्षण केलं. प्रकल्पाअंतर्गत होणाऱ्या खोदकामामुळे नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये याची काळजी घेण्याचे त्यांनी कंपन्यांना निर्देश दिले. याच दौऱ्यात मनपा अधिकाऱ्यांनी निर्माणाधीन ईव्ही चार्जिंग स्टेशन्सचाही आढावा घेतला.